तारीख होती 26 ऑक्टोबर 2025. पुण्यातल्या वारजेमध्ये राहणारा समीर जाधव आपल्या पत्नीला फिरायला जाऊ असं सांगत घरातून निघाला आणि बायकोला घेऊन तो गोगलवाडी इथल्या गोडाऊनमध्ये आला. आधी दोघांनी भेळ खात छानपैकी गप्पा मारल्या. बायकोलाही छान वाटलं, आपल्या नवऱ्याने आज आपल्याला मस्तपैकी एकांतात गप्पा मारायला आणलंय. पण त्यानंतर समीरला काय झालं काय माहीत, त्याने अचानक आपल्या पत्नीचा गळा दाबून तिची हत्या केली. तिचा जीव गेल्याची खात्री झाल्यानंतर समीरनं लोखंडी भट्टीमध्ये तिचा मृतदेह ठेवला आणि लाकडं टाकून मृतदेह जाळला. साधारण 2 तासानं या सगळ्याची राख एका पोत्यात भरून जवळच असलेल्या नदीमध्ये टाकून दिली आणि नंतर ती लोखंडी भट्टीही स्क्रॅप करून टाकली आणि मग स्वतःच पोलीस स्टेशनला जाऊन बायको बेपत्ता असल्याची तक्रार दिली. त्यानंतर समीर पोलीस स्टेशनला सतत तपासाबद्दल विचारू लागला. त्याचं वागणं संशयास्पद वाटल्याने पोलिसांनी सीसीटीव्ही चेक करून समीरचं बिंग फोडलं. ही हत्या करण्यासाठी त्याने 4 वेळा अजय देवगणचा दृश्यम सिनेमा पाहिला आणि दृश्यम स्टाईलने बायकोच्या हत्येचा कट रचला. म्हणूनच मंडळी, नेमकं हे प्रकरण काय आहे, समीरने आपल्या बायकोची हत्या का केली आणि हे सत्य कसं उघड झालं, सगळं जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षदा आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. तर मंडळी, अंजली समीर जाधव वय 38 वर्ष असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे. अंजली एका खाजगी शाळेवर शिक्षिका म्हणून नोकरी करत होती. या प्रकरणी आरोपी असलेला अंजलीचा पती समीर पंजाबराव जाधव वय 42 वर्ष हा फॅब्रिकेशनचं काम करत होता. तो मूळचा अमरावतीचा होता, पण हे दोघे पती पत्नी पुण्यात शिवणे परिसरात राहत होते. 2017 साली त्यांचं लग्न झालं होतं. बरं, त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी सुद्धा होती. एक तिसरीत तर एक पाचवीत शिकत आहेत. मुलं दिवाळीच्या सुट्टीसाठी गावाला गेली होती. यात समीर जाधवचं एका महिलेसोबत अनैतिक संबंध होते. ते संबंध लपवण्यासाठी तो पत्नी अंजलीवर सुद्धा वारंवार अनैतिक संबंधांचा संशय घ्यायचा आणि त्यामुळे दोघांमध्ये सतत वादही व्हायचे. म्हणूनच एक दिवस समीरने त्याच्याच मित्राच्या मोबाईलवरून बायकोला I love you असा मेसेज पाठवून त्याला स्वतःच रिप्लाय दिला आणि पत्नीवर संशय घेतला. या संशयातूनच त्यानं तिच्या हत्येचा कट रचला. हा कट रचण्यासाठी त्यांनी अजय देवगणचा दृश्यम हा मूवी एकदा दोनदा नाही तर 4 वेळा बघितला. समीरला काही करून पत्नीचा काटा काढायचा होता. त्यासाठी त्याने एक प्लॅन बनवला. त्याने मुंबई बंगळुरू बाह्यवहन मार्गावरील खेड शिवापूर परिसरातील गोगलवाडी फाटा शिंदेवाडी भागात एक गोडाऊन भाड्यानं घेतलं. 26 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता समीर पत्नी अंजलीला फिरायला जाऊ असं म्हणत घेऊन गेला. मरियाई घाटामध्ये दोघं फिरण्यासाठी गेले.
तिथून परत येताना शिंदेवाडी फाटा इथल्या हॉटेलमधून त्यांनी भेळ खायला घेतली. यानंतर दोघे गोडाऊनमध्ये आले. त्यावेळी रात्रीचे 8 वाजले होते. भेळ खात त्यांनी गप्पा मारल्या आणि मग अचानकच समीरने अंजलीचा गळा दाबला. तिचा जीव गेल्याची खात्री केली. समीरने अगोदरच गोडाऊनमध्ये लाकडे आणून ठेवली होती, तसेच लोखंडी भट्टी सुद्धा तयार केली होती. अंजलीचा मृत्यूदेह समीरने त्या भट्टीत टाकला. त्यानंतर लाकडं भरून त्यावर पेट्रोल टाकून आग लावली. 10च्या सुमारास अंजलीचा मृत्यूदेह जळून खाक झाला. भट्टी थंड होईपर्यंत समीर तिथंच बसून होता. पहाटेच्या वेळी त्याने अंजलीची राख जवळच्या नदीत फेकून दिली. भट्टीत वापरलेल्या विटा फोडून टाकल्या. तर दुसऱ्या दिवशी तयार केलेली भट्टी म्हणजेच लोखंडी बॉक्स स्क्रॅप करून टाकला. अंजलीचा खून करण्यापूर्वी समीरने 4 वेळा दृश्यम चित्रपट पाहिला होता. पोलिसांपासून बचाव करण्याची त्याने पुरेपूर खबरदारी घेतली होती. अंजलीची विल्हेवाट लावल्यानंतर 2 दिवसांनी म्हणजेच 28 ऑक्टोबरला समीर वारजे पोलीस ठाण्यात गेला आणि त्याने आपली पत्नी मैत्रिणीकडे जाते असं सांगून शिंदेवाडी येथून बेपत्ता झाल्याचं पोलिसांना सांगितलं. राजगड पोलीस ठाण्याच्या हद्दीतला हा प्रकार असल्याने ही कंप्लेंट तिकडे गेली. परंतु वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित कायगडे यांना समीरच्या हालचाली संशयित वाटू लागल्या होत्या. त्यामुळे त्यांनी जरी तक्रार राजगडकडे गेली असली तरी तपास सुरू ठेवण्याचं ठरवलं. दुसरीकडे समीर सतत पोलीस ठाण्यात येऊन पत्नीचा शोध कधी घेणार याची चौकशी करत होता. इकडे कायगडे आणि त्यांचे पथक कामाला लागले. त्यांनी समीरच्या बाबत तांत्रिक विश्लेषण आणि CCTV फुटेजची पाहणी केली. तसेच त्यांनी दिलेल्या माहितीत काहीतरी गडबड आहे हे त्यांच्या लक्षात आलं. तर दोघे बाहेर पडतानाचे CCTV footage देखील पोलिसांना मिळाले. त्याचवेळी पोलिसांना आणखी एक गोष्ट हाती लागली, ती समीरच्या मैत्रिणीची. मैत्रिणीला ताब्यात घेऊन पोलिसांनी दोघांची कसून चौकशी केली, खाकीचा धाक दाखवला आणि त्यावेळी समीरने पत्नीचा खून केल्याची कबुली दिली. चारित्र्याच्या संशयातून त्याने पत्नीचा खून केल्याचे त्यांनी पोलिसांना सांगितले. पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित कायगडे, गुन्हे निरीक्षक प्रकाश धिडे, निलेश बडाख, उपनिरीक्षक संजय नरळे, नितीन गायकवाड, कर्मचारी गणेश कचरे, सुनील मुठे, योगेश वाघ, शरद पोळ, शिरीष गावडे यांनी ही कामगिरी केली. पण समीरने हा खून घडवून आणण्यासाठी 4 वेळा दृश्यम चित्रपट पाहिला आणि शांत डोक्याने आपल्या बायकोला संपवण्याचा हा कट रचला. दृश्यम स्टाईलने केलेली ही हत्या खरं तर भयानकच आहे. समीरला वाटत होतं की हे सत्य कधी समोर येणार नाही, तो वाचेल, पण सत्य फार काळ लपत नाही. सध्या ही दृश्यम स्टाईल अनेक गुन्ह्यांमध्ये दिसून येत आहे. अशा वेळी हा दृश्यम चित्रपटच अशा गुन्ह्यांसाठी जबाबदार आहे का, असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. या चित्रपटावरून प्रेरित होऊन अनेक जण आपल्या गुन्ह्यांना अंजाम देत आहेत. पण यावर तुमचं मत काय आहे आणि ही घटना ऐकून तुम्हाला काय वाटलं हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा आणि आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.